नमस्कार मंडळी, आज घरच्या शेतामध्ये आलो होतो. काही आंब्याचे झाडं आणि एक फळाचं झाड लावायचं होतं. आमच्या गावामध्ये एक मंदिर आहे, तर ते लागवड झाली. त्यानंतर काही शेतकऱ्यांचे प्रश्न आले होते की साहेब वाढ होत नाही आहे, आता टॉनिक कोणतं मारलं पाहिजे, कापूस पीक असो किंवा सोयाबीन पीक असो, तूर पीक असो, तर वाढ होत नाही, कोणतं टॉनिक मारलं पाहिजे. मी याच्या आधी सांगितलेलं आहे, मी व्हिडिओ बनवला होता की कुठलंही टॉनिक पहिल्या फवारणीत मारू नका, त्याची गरज नसते. परंतु काही शेतकऱ्यांची अशी पोझिशन असू शकते, ती पावसामुळं किंवा जमीन तशा पद्धतीची असते की कमी पाऊस जरी झाला तरी ती जमीन पाणी धरून ठेवते, त्यामुळे तिची योग्य वाढ होत नाही. मग अशा शेतकऱ्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजे, किंवा काही शेतकऱ्यांच्या जमिनी हलक्या असतात, त्यामध्ये सुद्धा वाढ पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. तुम्हाला जी फवारणी करायची ती अशा प्रकारे करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट 60 ते 80 ग्राम झाडाचं वय पाहून, आणि त्यासोबत Agri Power अमृत हे घ्यायचं आहे तुम्हाला 25 ते 30 मिली झाडाचं वय पाहून. 30 मिलीच्या वर चुकूनही याचा वापर करू नये. तुम्हाला हे तुमच्या कंपनीचं झालं, काही बाहेरचं सांगा तर ठीक आहे, बाहेरचं तुम्ही वापरू शकता. मग काय वापरलं पाहिजे, Agri Power अमृतच्या जागी तुम्ही 8 लाख ppm amino acid असणारं कुठलंही प्रोडक्ट बाजारातलं वापरू शकता. ठीक आहे, या दोन औषधांची फवारणी करा, सोबत कुठलंही कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता आवश्यकतेनुसार. तर हे तर झालं पिकाच्या वाढीसाठी आपण काय केलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करा. धन्यवाद.